हिवाळा म्हटलं की लिंबाचे लोणचे चालू होतात. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये आपण क्रश केलेलं लिंबाचं लोणचं घालतोय, म्हणजे झटपट करणे आणि खायला रेडी होतोय. आणि हो, 4 ते 5 किंवा कितीही वर्ष अजिबात लिंबाचं लोणचं खराब होणार नाही. कुठल्याही गृहिणीने जरी केलं ना तरीही प्रमाणासहित मी ते सांगितलेलं आहे, तर मस्त तुमचं लोणचं होईल. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं लोणचं जर करायचं असेल तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी इथे 10 ते 12 लिंब घेतलेले आहेत. तर आपले 10 ते 12 लिंब जे आहेत ते आपल्याला काय करायचं, लिंब कितीही असो आपण क्रश केलेलं लिंबाचं प्रमाण घेणार आहोत, त्यामुळे लिंबाचं प्रमाण नसलं तरी चालेल. 10 असो, 20 असो किंवा 15 असो का 9 असो, पण लिंब काय करायचे एकदम उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला एका भांड्यात टाकून ठेवायचे आणि 10 मिनटं ठेवून द्यायचे त्याला. 10 मिनटाच्या वर ठेवायचं नाही. तर गरमच पाणी राहील तेव्हा काय करायचं, एक एक लिंबू चोळून घ्यायचे आणि आपल्याला अशा प्रकारे पूर्ण गरम पाण्यातून लिंब काढून घ्यायचे 10 मिनटं झाल्यानंतर. तर हे लिंबाचा कडवटपणा जो आहे तो गरम पाण्यामध्ये निघून जातोय आणि गरम पाण्यातूनच काढल्यानंतर काय होईल 10 मिनिटांनी, कारण थंड पाणी जर झालं तर परत त्याच्यावर ते कडवटपणा साचल्यासारखा थर जो असतो तो साचून लिंबासोबत येतो. तर त्यामुळे काय करायचं, गरम पाण्यातूनच 10 मिनिटांनी काढायचं आहे. तर आपण चांगलं उकळत्या पाण्यामध्ये टाकलं होतं आणि लिंब चांगले नरम होतात परत, म्हणजे आपल्याला लोणचं घालायला सोपं जातं आणि मुरायलाही लवकर मुरतंय. म्हणून आपण काय केलंय, गरम पाण्यात घातलं म्हणजे वरची साल जी आहे लिंबाची ती कडूपणा कमी होते त्याचा. आणि काय होतं, आपण गरम पाण्यात घातल्यामुळे बिया ज्या आहेत त्या पटकन निघतात. कापताना आपण कुठल्याही आकाराचे कापू शकता, असं काही नाही की खूप बारीक कापायचे. 2 भागा जरी केल्या तरी चालतील, फक्त बिया ज्या आहेत त्या पूर्ण निघल्या पाहिजे. त्यासाठी व्यवस्थितच कापून घ्यायचं आणि पूर्ण बिया काढून घ्यायचे. बियाणे काय होईल, क्रश केलेलं जे लोणचं असतं, बी जर आपली वाटण करण्यात गेली तर ते कडू लोणचं होऊ शकतं. त्यामुळे बिया पूर्ण काढायच्यात आणि पूर्ण आपल्याला व्यवस्थित लिंब तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे व्यवस्थित आपले नरम झालेत लिंब, म्हणजे वरची साल जी आहे लिंबाची अगदी नरम झालेली आहे गरम पाण्यात टाकल्यामुळे आणि काढायलाही सोपं जातं. तर काढताना मी तुम्हाला दाखवते, अगदी जवळून दाखवते कशा प्रकारे काढायचं आहे ते. तर हे बघा तुम्ही, थोडंसं कातडे दिसतील त्यामध्ये आणि थोडंसं जाडसर असं क्रश झाल्यासारखं, म्हणजे जाडसर असं रवेदार आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप प्लेन बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर असलं की अगदी लोणचं आहे ना तुमचं, वाटतं की लोणचं घातलंय. आणि तुम्हाला हे लोणचं आहे ना पराठ्यासोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबत आहे आणि उपवासाला सुद्धा चालतं हे लोणचं. तर आता मी काय केलं, एका वाटीचं प्रमाण घेतलंय. तर एका वाटीने आपले पाऊण वाटी आपलं लिंबाचा क्रश झालेला आहे, म्हणजे चुरा झालेला आहे लिंबाचा. तो काय करायचा, त्याच वाटीने आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा. पाऊण वाटी झाला आहे तर पाऊण वाटीच्या प्रमाणात आपल्याला त्याच वाटीने काय करायचं आहे, पाऊण वाटी 2 साखर घ्यायची, म्हणजे 2 वाट्या साखर घ्यायची. पाऊण वाटीच्या 2 साखर म्हणजे डबल साखर घ्यायची. एका वाटीला आपल्याला 2 वाट्या साखर घालायची. तर पाऊण पाऊण वाटी मी 2 वाट्या साखर घालून घेते, कारण पाऊण वाटी आपलं लिंबाचा क्रश भरला होता. तर 1 वाटी टाकून झाली, परत एक पाऊण वाटी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मी 2 पाऊण वाट्या आपल्याला टाकून घेतलेलं आहे, म्हणजे एका वाटीला 2 वाट्याचं प्रमाण साखरेचं टाकून घेतलं आहे.
तर येथे पूर्ण आपलं प्रमाण टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भांडे जे वापरतो ते अगदी क्लीन असले पाहिजे, बिना पाण्याचे असले पाहिजे, कोरडे असले पाहिजे. तर मिक्स करून घेताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, म्हणजे आपलं साखर आणि लिंबाचा क्रश मिक्स झाला आहे तर 1 चमचा आपण मीठ घालतोय, त्यामुळे बरोबर 1 चमचाच घालायचा, कारण एका वाटीचंच प्रमाण होतं तर 1 चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायचे. रंग खूप छान येतो लोणच्याला, कारण साखऱ्यामध्ये ज्यावेळेस लाल मिर्च पावडर मिक्स होते आणि त्याचा पाक ज्यावेळेस तयार होतो ना, त्याचा रंग जो आहे ना खरंच खूप मस्त लागतं. मुलं तर म्हणतील जाम केला की काय मम्मी, असंच म्हणून खातील, खरंच खूप छान लागतं लोणचं. तर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जसं जसं आपण त्याला घोटू तसा तसा त्याचा रंग अगदी गर्द व्हायला लागतो, म्हणजे दाटसर व्हायला लागतो, अगदी लाल होतो. तर अगोदरच खाली आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, वरती जे आहे आपल्याला लोणचं हलवायला व्यवस्थित जाईल. तर याच्यात लिंबाचा रस घातला, मी 3 लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे 3 चमचे रस घालून घेतला आहे लिंबाचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेण्याच्या अगोदर काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स झालं की 3 ते 4 मिनटं किंवा 5 मिनटं आपल्याला खालीच ठेवायचं आहे. 5 मिनटं झाल्यानंतर तुम्हाला मी उघडून दाखवते, अगदी सैलसर आणि थोडीशी साखर जी आहे चांगली विरघळून झालेली आहे. तर म्हणजे काय होईल, आपलं लोणचं ज्यावेळेस आपण गॅसवरती ठेवतो, हे कशासाठी करायचं आहे, कारण गॅसवरती ज्यावेळेस ठेवतो तेव्हा साखर पूर्ण मिक्स झाली की बुडाला लागत नाही, म्हणजे लोणचं आपलं बुडाला लागत नाही, चिटकत नाही आहे. तर आता गॅस मिडियम ठेवायचा आणि 5च मिनिटात तुमचं लोणचं होतं आहे, खूप वेळ लागत नाही. तुम्ही जर जवळ असाल तर थोडासा गॅस मिडियमच्या वर म्हणजे फुल जरी केला तरी चालेल. आणि एकसारखी उकळी आणली, एक खळखळून उकळी आली की तुम्हाला मी दाखवतेच आहे. आता चांगली उकळी आलेली आहे आणि आपला जो लोणच्याचा रंग आहे तो अगदी थोडासा रंग बदलतोय. आणि काय होतं, आपण पाणी नसल्यामुळे घट्ट व्हायला म्हणजे एक तारी पाक व्हायला वेळ लागत नाही आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते, एकदा आपण चेक करून बघणार आहोत, अजून झालं नाही आहे. तर अजून 2 मिनटं झालेत, अजून 2 मिनटं मी परत ठेवते. 2 मिनटं म्हणजे आपल्या 5 मिनटाच्या उकळीमध्ये आपलं लोणचं रेडी होतं आहे, जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी, एक तारी पाक तयार झाला म्हणजे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवलं आहे पाक कसा तयार झाला आहे. त्यावेळेस काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपण परत एकदा मी तुम्हाला चेक करून दाखवते. ते बघा तुम्ही, एक तारी पाक आपला तयार झाला आहे, म्हणजे चिकट झालेला आहे, म्हणजे तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता हे गरम असताना तुम्हाला वाटते खूप पातळ आहे, पण थंड झालं की खूप घट्ट व्हायला लागतं हे. तर थंड होण्यासाठी आता आपण बाजूला ठेवतोय आणि आपला पाकसुद्धा व्यवस्थित झाला आहे आणि लोणचंसुद्धा शिजून झालेलं आहे. कारण आपण वाफून घेतलेले म्हणजे पाण्यात, गरम पाण्यात टाकल्यामुळे अगोदरच लिंब जे आहेत ते नरम झाले होते आणि नंतर जे लिंब शिजून घेतले त्यामुळे पूर्ण लोणचं आपलं शिजून झालं आहे. तर जे लोणचं आहे ते झटपट खायलासुद्धा मिळते तुम्हाला आणि पटकन होतंय.
तर 1 तास झाल्यानंतर तुम्ही लोणचं बघू शकता, आपलं अगदी मस्त घट्ट आणि व्यवस्थित झालेलं आहे. तर खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही. तर काय करायचं, एक भरणी घ्यायची आहे आणि आपल्याला भरणीमध्ये मी तुम्हाला एकदा परत लोणचं दाखवते कसं झालं आहे ते. अगदी मस्त झालेलं आहे आणि व्यवस्थित ग्रेव्हीसुद्धा जसंच्या तसंच राहील. तुम्हाला जर वाटलं तुमचं खूप घट्ट झालं आहे तर काय करायचं, 2 लिंबाचा रस घ्यायचा आणि त्यामध्ये रस टाकायचा आणि मिक्स करून द्यायचं आहे. अजिबात खराब होणार नाही, थोडंसं पातळसुद्धा होऊन जाईल, तर टेन्शन राहणार नाही. तर घट्ट तर होणारच नाही, व्यवस्थित पाक केला आहे आपण, अगदी मस्त होते. म्हणजे तुम्हाला पराठ्यासोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत आणि उपवास असेल तर हुसळीसोबत किंवा तुम्ही उपवासाला खाऊ शकता. तर अगदी मस्त लोणचं आहे. भरणी चांगली स्वच्छ करून घ्यायची. स्टोअर करण्याची जी भरणी असते ती अगदी व्यवस्थित स्टोअर करून घेण्याची असावी, म्हणजे व्यवस्थित असावी धुतलेली. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं लोणचं आहे. तर तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.